तर आज बनवणार आहोत आपण भोकराचे लोणचे. नमस्कार मित्रांनो, मी गौरी तुमचं माझं यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. मी इथे 1 किलो भोकरं घेतलेले आहे आणि पुढचं पूर्ण माप 1 किलोच्या भोकराच्या हिशोबानेच आहे. इथे आंबटपणा यासाठी मी कैरी घेतलेली आहे अर्धा किलो आणि इथे काप करून घेतलेले आहे त्याचे. आणि हे भोकरं जे आहे पाण्यात उकळून घ्यायचे आहे 5 मिनटं देठासहित. आता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बघा, हे नरम झालेले आहेत आणि याच्यानंतर बिया असतात त्या काढायच्या नाही. इथे सामग्री दाखवलेली आहे, ही आहे मोहरीची डाळ आणि इथे बाकीची सामग्री दाखवलेली आहे. आता इथे मेथीदाणे भाजून घ्यायचे आहेत, तर त्यासाठी थोडं मी तेल घातलेलं आहे आणि हे परतून घ्यायचे आहे. थोडंफार तेल घालायचं आहे जेणेकरून की त्याला गरम व्हायला थोडे चटके लागतात तर ते लवकर थोडंसं होतं. रंग बदलेस तो ही मेथीची दाणे परतून घ्यायचे आहे. बघा इथे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे याचा रंग बदललेला आहे. आता मी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. यात मी 10 ते 12 डवलं तेल घातलेलं आहे. आता तुम्ही तुमच्या कैरीच्या आणि भोकराच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. मी 1 किलोच्या प्रमाणे इथे मी तेल घातलेलं आहे आणि ते कडक गरम व्हायला ठेवलेलं आहे. तेल इथे तापत आहे तोपर्यंत आपण सामग्री बघून घेऊया. मोहरीची डाळ इथे मी मिक्सरमधनं बारीक करून घेतलेली आहे, तुम्ही सगळीही त्यात टाकू शकता. धन्याची पूड, गूळ, मीठ, तिखट, हळद, विलायची, लवंग आणि मिऱ्याचे दाणे. इथे तेल गरम होत आहे. कैरीचे काप मी असे छोटे करून घेतले आहे, तुम्ही मोठेही ठेवू शकता. आणि भोकराचा बघा असा रंग बदलतो उकडल्यावर. आता इथे गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि मी इथे मिऱ्याचे दाणे घातलेले आहे, लवंग आणि विलायचीही घातलेली आहे आणि ते परतून घ्यायचे आहे. स्टीलची कढई असल्यामुळे मी गॅस बंद केला आहे, कारण त्याचा पाता जाड आहे तर ती थोडा वेळ गरमच राहते आणि यात जे खडे मसाले घातलेले आहे ते जळू नये त्यासाठी मी गॅस बंद केलेला आहे. आता गॅस परत पेटवायचा आणि तेलात मीठ घालायचं. आता तेलात मीठ का घातलेलं आहे? तेलात मीठ यासाठी कारण तेलात जर मीठ घातलं तर जास्त ते पाणी सोडत नाही आणि लोणचं खूप जास्त लिक्विड होत नाही. ही ट्रिक मला माझ्या आईने सांगितलेली आहे म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर मी इथे तेलात मीठ घातलं आणि त्याचा फेस वरचा जो आहे तो थोडा कमी झाला की त्यानंतर त्यात बाकी खडे मसाले घातले, जसं की इथे हिंग घातलेला आहे मी आणि बाकीचे खडे मसाले घालून घ्यायचे आहेत आणि आपले जे मसाले आहेत तेही इथे टाकून घ्यायचे आहेत. जसं की इथे मी आता हळद घातलेली आहे, हळद, तिखट, धनेपूड, जी आपली मोहरी आपण बारीक करून घेतलेली आहे मिक्सरमध्ये तीही इथे घालून घ्यायची आणि परतून घ्यायचं आहे. आता गॅस कमी फ्लेमवरच ठेवायचा आहे. जर तुमची जनवरची कढई असेल किंवा दुसरीही कोणती असेल तर ती थोडी थोडी मीडियम गरम असेल त्या टेम्परेचरवरच तुम्ही हे मसाले करा, जेणेकरून की मसाले जळू नये. आता कमी आचेवर हे मसाले थोडेफार परतून घ्यायचे आहे आणि याचा जो फेस आहे थोडाफार कमी झाला की हे थंड करायला मसाले घ्यायचे आहे. आपला मसाला तयार आहे. आता हा मसाला थंड करायला ठेवायचा आहे. आता घरातली सोपी साधी ट्रिक म्हणजे की ताटात थंडगार पाणी घ्यायचं आणि त्यात ही कढई ठेवून द्यायची, फुल फॅन लावून द्यायचा आणि त्यानंतर हे थोडा वेळ खालीवर करत असं ढवळत राहायचं, जेणेकरून की त्याला थंड व्हायला मदत होते. आणि 15-20 मिनटं याच्याकडे लक्षच द्यायचं नाही, याला थंड व्हायला तसंच ठेवायचं. इथे कैरीच्या कापामध्ये जो गूळ आपण एक वाटी किसून घेतलेला होता तो गूळ इथे घालून घ्यायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचा आहे.
मिक्स करून झाला कैरीमध्ये की यामध्ये भोकरं घालायचे आणि ते मिक्स करून घ्यायचे. शक्यतो मी भोकरं जे टाकल्यानंतर मी त्याला बिना चमच्यानेच मिक्स करते, कारण ते तुटण्याचे किंवा फुटण्याचे चान्सेस जास्त असतात आणि ते चिकट असल्यामुळे ते पूर्ण जे लोणचं आहे कैरी वगैरे ते चिकट होऊन जाईल, त्यामुळे मी त्याला बिना चमच्यानेच ढवळते. आता इथे भोकरं घालून घेतल्यानंतर थोडा वेळ अधूनमधून तो आपला मसालाही बघायचा थंड झाला की नाही, त्यालाही थोडंफार ढवळत राहायचं. आता इथे मी भोकरंही मिक्स करून घेतलेले आहे, कारण ते 15-20 मिनटं जे आपण थंड करायला मसाला ठेवलेला आहे तोवर याला पाणी सुटेल, त्यासाठी मी इथे मिक्स करून घेतलेला आहे गूळ आणि कैरी आणि भोकरं. आपला मसालाही थंड झालेला आहे. आता इथे एक टीप आहे की जेव्हा तुम्ही मसाला मिक्स करायला घ्याल तेव्हा ताटातून जेव्हा काढाल तेव्हा त्याचं खालचं पाणी पुसून घ्याल, कारण ते पाणी पडेल तर तुमचं लोणचं खराब होईल. आता इथे बघा मी थोडेफार खालीवर करून घेतलेले आहे, जे आपण मगाशी गूळ मिक्स केला आहे त्याला पाणीही सुटलेलं आहे आणि आपला जो थंड झालेला मसाला आहे तो इथे टाकून घ्या. आता इथे तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे पाणी पडता कामा नये, कारण लोणचं खराब होईल आणि तुम्हीच म्हणाल की लोणचं खराब झालं, त्यामुळे मी तुम्हाला इथे सांगितलेलं आहे. इथे मसाला तुम्ही हाताने नाही मिक्स करू शकाल, त्यामुळे तुम्हाला चमच्याच्या साहाय्याने हे मिक्स करावं लागणार आहे. इथे पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं अलगद हाताने, जेणेकरून की ते भोकरं फुटू नये. मिक्स झालं की तुमचं झणझणीत असं लोणचं भोकराचं तयार आहे.
हे लोणचं तुम्ही 1 ते 2 वर्ष आरामात स्टोअर करून ठेवू शकता. 1-2 दिवस मुरले की लगेच तुम्ही खायलाही घेऊ शकता. लास्टपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ बघितला त्यासाठी धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.